योग्य तो मोबदला, योग्य तो मोबदला, योग्य तो मोबदला.
किडी लावलेली माझी किडी निघू द्यावी आणि मग तुमचं काम चालू करावं. पण त्यांनी मला मिलिटरीची धमकी दाखवली, पोलिसांची धमकी दाखवली आणि माझ्या क्षेत्रातून बुलडोझर आणून तो किडी.
शेतकऱ्याला न्याय.
मनमाड-धुळे- इंदोर रेल्वे मार्गासाठी सर्वप्रथम बोरविहीर ते नरडाणा या पहिल्या टप्प्याचं काम करण्यात येत आहे. त्यासाठी या मार्गातील शेतकऱ्यांच्या जमिनी देखील संपादित करण्यात आल्या आहेत. मात्र भूसंपादन जमिनीचा शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला नसल्यानं शेतकऱ्यांनी या कामाला विरोध दर्शविला आहे. तर लवकरात योग्य रीतीने मोबदला न मिळाल्यास रेल्वेचे काम करू देणार नाही, अशी भूमिका फागणे बाळापूर उपनगरातील पीडित शेतकऱ्यांनी घेतली आहे. बोरविहीर ते नरडाणा या मंजूर रेल्वे मार्गासाठी निधीही मिळाला आहे. रेल्वे मार्गासाठी भूसंपादित बहुतेक शेतकऱ्यांना शेतीसह विहीर व फळझाडांना मोबदला मिळाला आहे. अशा शेतकऱ्यांचा सात बाराही कोरा झाला आहे. शेत जमीन शासनाच्या नावे झाली आहे. मात्र काही शेतकरी मिळालेल्या मोबदल्याबाबत नाराज आहेत. बागायती शेतीला जिरायतीचा भाव, घर, विहीर, जलवाहिनी व वनझाडांना निवाड्यातून वगळण्यात आला आहे. एक एकर शेत जमिनीचा सध्याचा दर सरासरी सुमारे तीस ते पस्तीस लाख रुपये असताना त्यांना सात ते आठ लाख रुपये मिळत असल्याची व्यथा या पीडित शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. तसेच शेत जमीन भागाचा तुकडा झाला असून काही क्षेत्र हे शेतकऱ्यांचे भूसंपादन झाले आहे. मात्र आजूबाजूला असलेली काही गुंठे जमीन तशीच राहिल्यानं याचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. त्यामुळे सदरील सुटलेला भागही भूसंपादन करावा व पाहिजे तो योग्य मोबदला द्यावा. तसेच शेतकऱ्यांना दोघी बाजूला येण्या जाण्यासाठी भुयारी रस्ता करून मिळावा, अन्यथा या कामास संतप्त शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला आहे.
आम्ही सगळे बाळापूर वरखेडे, नरडाणा ते मनमाड, आपलं नरडाणा ते बोरवीरपर्यंत जी रेल्वे मार्ग जात आहे त्या रेल्वे प्रकल्पामध्ये सगळे बाधित शेतकरी आज इथं जमलेले आहेत. आमची जी जमीन गेलेली आहे तर आमचा महानगरपालिका क्षेत्रात असलेली जमीन आहे, जिचा धुळे महानगरपालिकेत असलेली जमीन आहे, हो, तिचा मोबदला हा फक्त आम्हाला अल्प दरात मिळालेला आहे. आज आमच्या जमिनीच्या आजूबाजूला सर्व क्षेत्र प्लॉटिंग झालेलं आहे, ज्याचा स्क्वेअर फीटप्रमाणे रेट सहाशे ते नऊशे रुपयेपर्यंत तर हजार रुपयेपर्यंत चालू आहे. आम्हाला अल्प दर आठ लाख रुपये एकर मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या शेतात असलेले जे वन फळं पिकं होते, फळझाडं होते, त्या फळझाडांना आम्हाला एम आर जी एसप्रमाणे दोनशे सत्त्याण्णव रुपये रेट मिळालेला आहे. जे फळबाग तुम्ही आता प्रत्यक्ष जागेवर पाहू शकतात की जे प्रकल्प व्यतिरिक्त आमच्या शेतात उभे आहेत. आज आमचे सात सात आठ आठ वर्षापूर्वीचे वन फळझाडं असून सुद्धा दोनशे सत्त्याण्णव रुपये मिळाले. त्याचप्रमाणे काही शेतकऱ्यांना पासष्ट हजारप्रमाणे मिळाले. आम्ही देखील शेतकरी आहोत, ते देखील शेतकरी आहेत. त्याचप्रमाणे या क्षेत्राला लागूनच जे प्लॉटिंग क्षेत्र आहे, ज्याच्यातून रेल्वे काम सुरू झालेलं आहे, त्या प्लॉटिंग धारकांना आजपर्यंत पैसा मिळालेला नाही, त्यांच्या प्लॉटिंगची मोजणी झालेली नाही. त्याचप्रमाणे आमच्या क्षेत्राजवळ असलेले ज्या क्षेत्राचं नाव याच्यात आलेलं आहे, गॅजेटमध्ये आलेलं आहे, ते क्षेत्र वेगळं आहे आणि रेल्वेमध्ये वेगळं क्षेत्र जात आहे. त्या लोकांची मोजणीही झाली नाही आणि आजपर्यंत त्यांना पैसाही मिळाला नाही. त्याचप्रमाणे काही एकोणतीस गट नंबर वगैरे असे काही गट आहेत जे ऑलरेडी गेलेले आहेत, परंतु त्याची मोजमाप झाली नाही. त्या त्या जागेवर त्यांनी
माझं किती क्षेत्र जात आहे?
किती क्षेत्र जात आहे याची सुद्धा शेतकऱ्याला माहिती नाही. त्याप्रमाणे त्याचा मोबदलाही मिळाला नाही, तरी दादागिरीत रेल्वेने काम सुरू केलेलं आहे.
मोबाईल मिळाला. डी एस पी पाठवू, आम्हाला पाठवू.
मागणी काय आपली आता?
तर आमची मागणी अशी आहे सरजी, अजून आमचे जे पाईपलाईन, ठिबक सिंचन, वन झाडं, नंतर जे आमचे घरं आहेत त्याचे मोजलेले नाही आहेत, ते अधिग्रहण करण्यात आलेलं नाही, मोबदला मिळालेला नाही,
घरांची मोज त्यांचं मोज मोजणी झाली, मोबदला मिळाला नाही आहे.
मोजणी झाली नाही म्हणून मोबदलाच झालेला नाही.
आणि आणि शेतीचे दोन तुकडे झालेले
मोबदला झाला
एक मिनिट, एक मिनिट.
असून.
नाही. म्हणजे आम्हाला आमची मागणी एक आहे सर की आम्हाला योग्य तो मोबदला मिळावा, जे क्षेत्र गेलं त्या क्षेत्राचे पैसे मिळावे, जे प्लॉट गेलेले त्याचे पैसे मिळावे, आमची जी विहिरी, पाईपलाईन, वन झाडं, घरं गेलेले आहेत त्याचे पैसे मिळाले. तसेच जो रेल्वे ट्रॅक बनलेला आहे त्याच्या आजूबाजूला जो रोड बनतोय तो आम्हाला शेती म्हणजे शेतकऱ्यांना बैलगाडी नेण्यासाठी, वाहनं नेण्यासाठी मिळावा. त्याचप्रमाणे ह्या क्षेत्रातून त्या क्षेत्रात क्रॉस करताना तो बोगदा मिळावा, जेणेकरून आमची बैलगाडी किंवा वाहनं जाऊ शकतात, त्या ट्रॅक्टर वगैरे जाऊ शकतात. त्याचप्रमाणे आमच्या शेतीचे दोन तुकडे झालेले आहेत. आमचं काही क्षेत्र फक्त मोजून हजार गुंठे, दोन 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 हजार गुंठे राहिलेलं आहे. तर ते क्षेत्र त्यांनी एक तर अधिग्रहण करून आम्हाला पैसा देण्यात यावा, हो, ही आमची प्रामुख्याने मागणी.
तर फागणे बाळापूर उपनगर येथील एका शेतकऱ्याला इतर जागेचा मोबदला मिळाला, मात्र भूसंपादन जागेचा मोबदला मिळत नसल्यानं या भोंगळ कारभाराचा या शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त केली आहे.
धुळे ते नरडाणा बोरविहीर या मार्गावर शेहेचाळीस गट नंबर अस असून आम्हाला आजपर्यंत एक रुपयाही मोबदला मिळालेला नाही आहे. आजपर्यंत आम्ही सहा महिन्यापासून भरपूर डॉक्युमेंट्स दिले गेलेले आहे प्रांत ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला, त्या त्याचा अजून आम्हाला काही आलेलाच नाही, मोबदला पण आलेला नाही आहे. आणि इतके सहा महिन्यापासून चकरा मारतो आहे, आम्ही गेलेलो आहे, एक रुपया पण दिलेला नाही आहे. आणि क्षेत्र वेगळं गेलेलं आहे, दोन क्षेत्र आहे आमचे, शेहेचाळीस अ आणि शेहेचाळीस दोन ब. तर बचा मोबदला दिलेला आहे आणि अ इकडचा गेलेला आहे. त्या अ मधनं मोजणी झालेली, ती मोजणी पण अर्धी अपुरी केलेली आहे त्यांनी, आणि तो जो क्षेत्र गेलेला आहे ते जास्त गेलेलं आहे आणि मोबदला आम्हाला दुसऱ्या क्षेत्राचा मिळतो आहे. तर आम्हाला ती मागणी पूर्ण करून द्यावी आमची.
तर काहींच्या जमिनीची मोजणीही बाकी असताना व कुठलाही मोबदला शेतकऱ्याला मिळाला नसताना प्रशासनाकडून दादागिरीने रेल्वेचे काम सुरू असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे नेमके किती क्षेत्र भूसंपादन होणार आहे याची कल्पनाही या शेतकऱ्यांना नाही. तर एका शेतकऱ्याने शेतात केळी लावली होती व याचे उत्पन्नही शेतकऱ्याला मिळणार होते. त्यामुळे शेतकऱ्याने विनंती केली की सदरील केळी हे फळ काढल्यानंतरच जमीन भुईसपाट करावी अशी मागणी केली होती. मात्र प्रशासनानं दमदाटी करत हा भाग भूसंपादित करून जमीनदोस्त केला आहे व या पीक फळाची कुठलीही नुकसान भरपाई या शेतकऱ्याला मिळाली नाही. एक प्रकारे शेतकऱ्याचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेण्यात आला आहे. त्यामुळे फागणे बाळापूर उपनगरातील या शेतकऱ्याने नाराजीही व्यक्त केली आहे.
माझं नाव पितांबर एल जी पाटील. माझं क्षेत्र केळीचं या भूसंपादनमध्ये गेलेलं आहे. मी केळी लावलेली आहे. त्या केळीमध्ये मी प्रांताकडे निवेदन दिलेलं आहे की माझी केळी लावलेली, माझी केळी निघू द्यावी आणि मग तुमचं काम चालू करावं. पण त्यांनी मला मिलिटरीची धमकी दाखवली, पोलिसांची धमकी दाखवली आणि माझ्या क्षेत्रातून बुलडोझर आणून त्या का केळी उपटून टाकली. अक्षरशः माझे घर त्या ठिकाणी पडले आणि माझं एवढं नुकसान झालं, त्या नुकसानचं माझं काही दखल कोणी घेतली नाही. असे अन्यायी शेतकऱ्यावर होऊ नये याच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. माझं जे नुकसान झालं त्याची भरपाई द्या, हे माझं मागणं आहे.